चला तर आज मी बनवला आहे मस्त असा गुबगुबीत आलूचं सारण भरून बनवलेला आलू methi paratha, जो खायला खूपच चविष्ट लागतो. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी मी इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी हे बेसन पीठ घालायचं आहे किंवा फक्त तुम्ही साधं गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे एक टीस्पून जिरं, सोबतच घालायचं आहे एक टीस्पून आपल्याला ओवा, एक टीस्पून घालायचं आहे त्याच्यामध्ये हळद आणि थोडीशी छान चव येण्यासाठी इथे मी ठेचा घेत आहे. तुम्ही ठेचाऐवजी इथं लाल तिखटचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि भरपूर बारीक कापलेली आपल्याला त्याच्यामध्ये methi घालायची आहे. तर इथे methi मी छान स्वच्छ निवडून धुवून बारीक चिरून घेतली आहे, ही ह्याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला. आणि छान मस्त एक वेळा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे, चोळून घ्यायचे आपल्याला. सगळं जे साहित्य आपण घेतलं आहे पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे. जास्त घट्टसरही ठेवायची नाही आणि पातळसरही नाही, जशी आपण पोळीसाठी बनवतो तशीच कणिक इथं मळून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यावर थोडंसं तेल घालायचं आणि एक वेळा पुन्हा कणिक छान मळून घ्यायची आणि थोडीशी साईडला ठेवून द्यायची, थोडीशी रेस्ट व्हायला. त्यानंतर आपण जे त्याच्यामध्ये सारण भरणार आहोत आलूचं, त्यासाठी इथे मी सात ते आठ आलू घेतले उकडून, त्याची साल काढून आपल्याला ते छान एक वेळा किसून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये घालायचा आहे बारीक कापलेला कांदा, सोबतच आपल्याला घालायचा आहे त्यामध्ये ठेचा किंवा त्याऐवजी तुम्ही त्याच्यामध्ये लाल तिखटसुद्धा घालू शकता, पण ठेच्याने थोडी छान अशी चव येते. तर इथे थोडं सोबतच घालायचे थोडीशी आपल्याला हळद, सोबतच गरम मसाला, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि छान चव येण्यासाठी बारीक कापलेली आपल्याला भरपूर त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरने खूप छान अशी चव येते. तर आता हे सगळं मिश्रण जे आहे आपल्याला छान एक वेळा मिक्स करून घ्यायचं आहे. जे सारण आहे आपलं व्यवस्थित एकजीव होईल. तर इथे सारण आपलं छान मिक्स करून झालं आहे. त्यानंतर सोबतच आपली जी कणिक आहे ही छान मुरली आहे. आता आपण जे सारण बनवलं आहे त्याचा छोटासा एक गोळा बनवून घ्यायचा, जो आपल्याला methi पराठ्यामध्ये घालायचा आहे. तर इथे एक छोटासा गोळा बनवून घेऊ. त्यानंतर आपण जे कणिक भिजवली आहे त्याच्यामधला छोटासा गोळा घ्यायचा आणि छान पिठामध्ये आपल्याला डीप करून घ्यायचा आहे आणि याची छान आपल्याला अशी खोलगट थोडीशी पुरी बनवून घ्यायची आहे. आणि जो आपण सारणाचा छोटा गोळा बनवला होता तो यामध्ये टा घालून घ्यायचा आणि छान आपल्याला तो बंद करून घ्यायचा आहे. व्यवस्थित आतमध्ये सारण आपल्याला भरायचं आहे आणि जो आपला कणकेचा भाग आहे बाहेरचा तो वरच्या साईडने ढकलायचा आहे आणि छान हे आपल्याला गोल असं पुरी बंद करून घ्यायची आहे. छान व्यवस्थित आपल्याला गोल हे वरच्या साईडने आपल्याला ढकलून बंद करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर इथे छान असं मी हे गोळा बंद करून घेतला. आता पुन्हा थोडासा आपल्याला पिठामध्ये डीप करून याची छान आपल्याला आता गोलसर असा आपल्याला paratha बनवून घ्यायचा आहे. तर इथे हलक्या हाताने आपल्याला थोडासा लाटून घ्यायचा आहे, जेणेकरून जे आतमधलं सारण आहे ते व्यवस्थित राहील, बाहेर येणार नाही. तर हलक्या हाताने व्यवस्थित असा paratha लाटून घ्यायचा.
तर बाजारामध्ये भरपूर अशी methi आलेली आहे आणि स्पेशली हिवाळ्यामध्ये गरमागरम असा आलू methi paratha खायला खूपच छान लागतो. तर हलक्या हाताने सगळीकडे आपल्याला व्यवस्थित छान असा हा लाटून घ्यायचा आहे. तर इथे मस्त असा paratha मी लाटून घेतला आहे. सोबतच इकडे मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा थोडासा गरम झाला की आपल्याला त्याच्यावर हा paratha टाकून घ्यायचा आहे आणि छान दोन्ही साईडने मस्त शेकून घ्यायचा आहे. तर आता इथे आपण तव्यावर घालून घेऊ आणि दोन्ही साईडने छान हा भाजून घेऊ. तर इथे थोडेसे त्याला वरच्या साईडने थोडेसे बबल्स आले की paratha आपल्याला पलटून घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडने छान हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता वरच्या साईडने थोडंसं तेल लावून घेऊ, जेणेकरून आपला paratha छान हा भाजला जाईल. तर वरच्या साईडने थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि दोन्ही साईडने छान असा आपल्याला हा शेकून घ्यायचा आहे. आता दोन्ही साईडने मी छान हा आलू methi paratha भाजून घेतला आहे, शेकून घेतला आहे, याला तेलसुद्धा लावलं आहे. तर इथे मस्त असा खरपूस भाजून घेतला आहे. इथे मस्त आपला आलू methi paratha बनून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकाल मस्त असा छान बनून तयार झालेला आहे. एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. तर इथे अशाच प्रकारे मी सगळे methi आलू पराठे बनवून घेतले आहे. अगदी खायला गरमागरम खूप छान लागतात. तुम्ही दह्यासोबत किंवा ठेच्यासोबत किंवा टोमॅटोच्या चटणीसोबत खाऊ शकता. खूपच खायला चविष्ट लागतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.